या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Tirupati येथील प्रसिद्ध तिरुमला मंदिराच्या आवारात एका व्यक्तीने नमाज पठण केल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठा वाद निर्माण झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर भाविकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. भाविकांनी ही घटना मंदिराच्या पावित्र्याविरुद्ध असल्याचे म्हटलं आहे आणि प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. व्हिडिओमध्ये हजरत टोपी घातलेला एक माणूस तिरुमला कल्याण मंडपाजवळ सुमारे दहा मिनिटे आरामात नमाज अदा करताना दिसतोय. यावेळी जवळपास उपस्थित असलेल्यांपैकी कोणीही त्याला रोखलं नाहीये, ज्यामुळे मंदिर परिसराच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. एका प्रत्यक्षदर्शीने दावा केला आहे की तो माणूस तिथे बसला आणि सुमारे दहा मिनिटे नमाज पठण केली आहे. तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी यावर आक्षेप घेतला, पण कोणीही विरोध केला नाहीये. व्हायरल व्हिडिओ व्यतिरिक्त सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या माणसाचा चेहरा स्पष्ट दिसत आहे आणि त्याच्या कारचा नंबर देखील ट्रॅक करण्यात आला आहे. तिरुमला तिरुपती देवस्थान टी टी डीने व्हायरल व्हिडिओ गांभीर्याने घेतला आहे आणि तपास सुरू केला आहे. प्रशासनाने म्हटलं आहे की ही घटना मंदिराच्या नियमांच्या आणि आचारसंहितेचे उल्लंघन आहे. भक्तांच्या भावनांचा आदर करून योग्य ती कारवाई केली जाईल आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून कठोर पावले उचलली जातील, असे प्रशासनाच्या वतीने आश्वासन देण्यात आलं आहे.